मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी हेलिकॉप्टरनं आले, त्यावेळेला त्यांच्याबरोबर त्यांचे सुरक्षा रक्षकही हेलिकॉप्टरमधून बाहेर पडले. त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये भारीभक्कम बॅगा दिसल्या. त्यावरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप करत मुख्यमंत्री शिंदेंना घेरलं होतं. मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण, अशा आशयाचं ट्विट त्यांनी करत एकच खळबळ उडवून दिली. शिवाय त्यांनी निवडणूक आयोगालाही आव्हान दिलं होतं. शेवटी आज निवडणूक आयोगानं त्याची दखल घेत या बॅगांची तपासणी केली आहे. संजय राऊत यांच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी या बॅगांची तपासणी केली. या तपासणीमध्ये कपडे आणि इतर सामान निघाल्याचं समोर आलंय. मुख्यमंत्र्यांच्या दोन बॅगा यावेळेला तपासण्यात आल्या. नाशिकचे शिवसेना उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री शिंदे आले होते, त्यावेळेला त्यांच्याबरोबर या बॅगा आढळल्या. त्यावेळेला शिंदे यांनी राऊत यांच्या आरोपांना उत्तर दिलेलं नव्हतं. आता बॅगा तपासल्यानंतर शिंदे काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण असं ट्विट करत राऊत यांनी मुख्यमंत्र्यांना डिवचलंय. शिवाय नाशिकमध्ये रात्रीचं खेळ चाले, नुसता पैशाचा पाऊस, 2 तासाच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅगा पोलीस का वाहतायत असा प्रश्न राऊत यांनी केला होता. त्यातून कुणाला माल नाशिक, कोणता माल नाशिकला पोहोचला, निवडणूक आयोग फालतू नाकाबंदी आणि झडत्या करतेय, महाराष्ट्रात अधिकृत बॅगा वाटप सुरू आहे असं ट्विट करत राऊत यांनी खळबळ उडवून दिली होती.